शेतकऱ्यांची कर्जमाफी पाहिजे अरे करायचं काय शेतकरी एक दुधीच दिवसापूर्वी पहलगाम ला आतंकवादी हल्ला झाला केंद्र सरकार तात्काळ आक्रमक झाला आणि त्यांनी पाकिस्तानवर सिंदूर ऑपरेशन केलं परंतु आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये सहा लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आमच्या शेतकरी आया बहिणीच्या कपाळावरचं कुंकू कोणी पुसले हे आम्हाला सांगा हमीभाव असेल शेतकऱ्यांसाठी विविध धोरणं असतील ह्या केंद्र आणि राज्य शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे ह्या आत्महत्या होत आहेत आजही महाराष्ट्राचा जर ॲव्हरेज काढला तर किमान दहा ते पंधरा आत्महत्या रोज होत आहेत आणि ह्या जे आत्महत्या आहेत याला कारणीभूत आहेत केंद्र आणि राज्य सरकारचं कृषी धोरण आणि त्याबाबत जे काही भूमिका आहे ती या याचा निषेध करण्यासाठी आणि भविष्यामध्ये आमच्या शेतकरी आया बहिणीचं कुंकू वाचवा हे विनवणी करण्यासाठी आज आमच्या बा भगवानराव ठेकाळे आहे जे सहा महिन्यापूर्वी त्यांनी कर्जबाजारीमुळे आत्महत्या केली होती त्यांच्या पत्नी आलेल्या आहेत ते आज देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी साहेबांना प्रतिकात्मक काळी राखी आहेत आणि विनंती आहेत की ही श्रद्धांजली पण आहे आणि आमच्या बहिणीचं कुंकू तुम्ही वाचवा तुम्ही त्या सोळा सतरा निष्पाप महिलांचं कुंकू वाचवण्यासाठी प्रयत्न केले ऑपरेशन सिंदूर गेलं आमच्यासाठी पण ऑपरेशन सिंदूर करा आमच्या शेतीमालाला हमी भाव द्या यासाठी हे का हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि हे कार्यक्रम नसून ही श्रद्धांजली पण आहे आणि सरकारला विनंती पण आहे की तुमच्या धोरणांमुळे होत तातलेल्या आत्महत्या तात्काळ थांबवा आणि आमच्या कृषीमालाला भाव द्या आणि तुम्ही जाहीर केलेली कर्जमाफी तात्काळ करा यासाठी आंदोलन आहे